आपल्याला पाहायला मिळतोय आणि बाराही जिल्हा परिषदांमध्ये महायुतीचीच सत्ता येईल अतिशय स्पष्ट झालेलं आहे साधारण आपण बघितलं तर जवळपास या ठिकाणी सात ठिकाणी भाजप नंबर एक वर आहे छत्रपती संभाजीनगर सिंधुदुर्ग सोलापूर सांगली धाराशिव परभणी आणि सातारा शिवसेना दोन ठिकाणी नंबर एकवर आहे रत्नागिरी आणि रायगड राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यामध्ये नंबर एकवर आहे आणि जिथे तीनही पक्ष एकत्रित लढलो अशा कोल्हापूर आणि लातूरमध्ये देखील आम्हीच नंबर, वन नंबर वर आहोत महायुतीच नंबर एकवर आहे त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय चांगला अशा प्रकारचा हा कल समोर आलेला आहे भारतीय जनता पक्षाकरता देखील आपला दोन हजार सतराचा रेकॉर्ड हा भाजपने तोडलेला आहे दोन हजार सतरा साली या जिल्हा परिषदांमध्ये भाजपला एकशे एक्केचाळीस जागा होत्या आता अजून निकाल पूर्ण व्हायचे आहेत पण घोषित झालेल्या निकालांमध्येच दोनशे छत्तीस जागा या भाजपाला मिळालेल्या आहेत आणि भाजप हा नंबर वन पक्ष म्हणून या ठिकाणी एस्टॅब्लिश झाला आहे आपण जर पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समितीच्या आत्तापर्यंत घोषित जागा ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये दोन हजार सतरा साली भाजपला एकूण सगळ्या जागा मिळून दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या पण आतापर्यंतचा जो कल आहे त्यात चारशे दहा जागा भाजपला मिळालेल्या आहेत त्यामुळे एक मला असं वाटतं मोठी उडी ही भारतीय जनता पक्षाने मारलेली आहे आणि तशीच आमच्या मित्रांनाही चांगल्या जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत साधारणपणे आपण एकशे पंचवीस पंचायत समितीचा जर कल बघितला तर या एकशे पंचवीसपैकी साधारणपणे पन्नास या पंचायत समिती भारतीय जनता पक्षाकडे असतील सव्वीस शिवसेनेकडे असतील तेवीस राष्ट्रवादी काँग्रेसकडे असतील बाकी मग आपण विचार केला तर एक सात ते आठ काँग्रेसकडे सात ते आठ शरद पवार यांच्या पार्टीकडे आणि उबाठाकडे पाच अशा पद्धतीची आत्ताची परिस्थिती आहे त्यामुळे इथे देखील आपण जर विचार केला तर महायुतीला एकशे पंचवीसपैकी शंभरच्या वर पंचायत समिती जिंकता आलेल्या आहेत हे देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे दुर्दैवाने या निवडणुकीच्या दरम्यान आमचे महायुतीतले एक वरिष्ठ नेते अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याचंही एक प्रकारे दुःख आम्हा सर्वांना आहे मी स्वतः हा निर्णय केला होता की त्यामुळे मी प्रचार करणार नाही त्यामुळे मी फक्त एक आव्हानाचा व्हिडिओ हा सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये केला होता पण एकूणच का, का, जी काही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची मानसिकता आहे ती मानसिकता यातनं पूर्णपणे समोर आलेली आहे पहिले नगरपालिका मग महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकातून महाराष्ट्र सरकारने केलेलं जे काम आहे या कामावर एक प्रकारे जनतेने शिक्कामोर्तबच केला आहे असं मी स्पष्टपणे म्हणेन आमचे दोन्ही जे सहकारी पक्ष आहेत त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचंही अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वात एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा विजय भारतीय जनता पक्षाला मिळून आता तिसऱ्याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष झालेला आहे महाराष्ट्राच्या जनतेचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही योग्य अशा प्रकारचा कारभार चालवू हे आश्वासन देखील त्यांना देतो आज महाराष्ट्र में जिल्हा पंचायत के चुनाव होय बारह जिला पंचायतों के चुनाव में पूरी बारह जगह हमारे महायुति को सत्ता मिलेगी और विशेष रूप से फिर एक बार भारतीय जनता पार्टी ही सबसे बड़े दल के रूप में उभरी है ये सबसे बड़ा दल बना है सबसे ज़्यादा सीटें ये बीजेपी को मिली है पंचायत समिति में भी भारतीय जनता पार्टी वापस सबसे बड़ा दल बना है 2017 में जहां हमें दो सीटें मिली थी इस बार 410 सीटें हमको वहां पर मिली है और कुल जो तहसील पंचायत समिति होती है उसमें से 125 में से तकरीबन 105 जगह पर हमारे महायुति के सभापति बनेंगे और हमको पूर्ण बहुमत वहाँ पर मिला है इस प्रकार से महाराष्ट्र के ग्रामीण भागों में लोगों ने फिर एक बार भारतीय जनता पार्टी महायुति पर हमारी सरकार पर हमारे प्रधानमंत्री जी पर पूर्ण विश्वास जताया है मैं जनता का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ दोन हजार सतरा साली देखील आम्ही अतिशय चांगली मुसंडी ग्रामीण भागात मांग मारली होती दोन हजार चौदा असेल एकोणीस असेल किंवा चोवीस असेल आम्ही ग्रामीण भागात विधानसभेत अतिशय चांगला विजय प्राप्त केला होता पण यावेळी मात्र त्याहीपेक्षा मोठा विजय मिळालेला आहे त्यामुळे हे तर आम्ही दोन हजार चौदा सालीच जे मिथक होतं की भाजप हा शहरी किंवा निमशहरी शहरी पक्ष आहे आमी होता, ते आम्ही तोडलं होतं ते सत्रामध्ये आम्ही अधोरेखित केलं आणि आता मात्र पूर्णपणे आम्ही ते स्थापित केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी शहर निमशहर आणि ग्रामीण अशा सगळ्या भागात नंबर एकचा पक्ष आहे मला असं वाटतं की हा जनतेचा विश्वास आहे एकूणच या देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी ज्या प्रकारे ग्रामविकासाचं कार्य हातामध्ये घेतलं ज्या प्रकारे ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चरकरता मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला ज्या प्रकारे आवास योजना असेल शौचालयाच्या योजना असतील किंवा लखपती दिदीची योजना असेल अशा विविध योजनांतनं एक सकारात्मक वातावरण तयार केलं आणि त्याचवेळी महाराष्ट्रातल्या सरकारने जे कार्य करून दाखवलं त्यामुळे एक मोठा विश्वास हा जनतेच्या मनामध्ये तयार झाला आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा आमचे मित्रपक्ष असतील यांना एक प्रचंड समर्थन मिळतं आहे आणि त्याचाच परिणाम आहे की इतकी मोठी भरारी आम्ही या ठिकाणी मारली आहे आमारे आमारे आता या मला असं वाटतं की ज्यांना हे वाटतं की आपल्याला चिंतन करावं लागेल ते अतिशय योग्य मार्गावर आहेत कारण मी नेहमी सांगतो आम्ही जिंकतो आहोत आम्हाला आनंद आहे पण पर कोणीही परमनंट जिंकत नसतं कोणीही परमनंट हारत नसतं पण जे लोक आपल्या हारण्याची कारणं शोधण्याच्याऐवजी कोणावर तरी खापर फोडतात था था ते मात्र कधीच जिंकू शकत नाही त्यामुळे जर अशा प्रकारचं रिअलायझेशन कोणाला होत असेल तर मला असं वाटतं की ते योग्य मार्गाने चाललेले आहेत महाविकास आघाडी फारशी कुठे दिसत नाही आहे आणि खरं म्हणजे आम्हाला फारसं काही करण्याची गरज नाही रोज सकाळी नऊ वाजता त्यांचे प्रवक्ते जे स्टेटमेंट्स देतात त्यामुळे आम्हाला निश्चित मोठा फायदा होतो त्यामुळे आम्हाला फार काही करण्याची आवश्यकता पडत नाही रोज त्यांची मतं कमी करण्याचं काम हे त्यांच्याच माध्यमातनं होतं आणि आपणही लोक त्या ज्या काही त्यांचे काही जे काही स्टेटमेंट्स असतात की ज्याला कुठलाही अर्थ नसतो ज्याला कुठलीही सत्यता नसते ज्याला कुठलंही बेसिस नसतं याला इतकी व्यापक प्रसिद्धी देता की त्यामुळे उलट आमचंच काम होतं आणि लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास रोज कमी होत जातो मला असं वाटतं की मुळामध्ये विरोधकांमध्ये जी लढण्याची एक शक्ती पाहिजे किंवा लढण्याची जी इच्छाशक्ती पाहिजे त्या इच्छाशक्तीचा कुठेतरी अभाव दिसतोय शेवटी विरोधी पक्षात काम करत असताना जनतेमध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं जनतेचा आवाज बनावा लागतो पण विरोधी पक्ष हा केवळ माध्यमांमध्ये दिसतो विरोधी पक्ष कुठेही जनतेत दिसत नाही तो जोपर्यंत माध्यमांमध्ये आहे तोपर्यंत जनता त्यांच्यासोबत जाणार नाही आज आमच्या पुढे या समितीने आपला अहवाल सादर केलेला आहे आता हा जो अहवाल आहे हा अहवाल आमच्या मंत्रिमंडळापुढे आम्ही मांडू त्यातल्या ज्या विविध शिफारसी आहेत त्या शिफारसींवर मंत्रिमंडळ चर्चा करेल आणि त्यातल्या कुठल्या शिफारसी स्वीकारायच्या आहेत कुठल्या मॉडिफाय करायच्या आहेत या संदर्भातली जी काही निर्णय आहे ते मंत्रिमंडळ घेईल आणि त्यानंतरच आपल्याला त्या, त्या संदर्भातलं ब्रीफिंग केलं जाईल हमने जो कमेटी तैयार की थी उस कमिटी ने आज हमको रिपोर्ट दिया है ये जो रिपोर्ट है अब कैबिनेट के सामने जाएगा इसको स्वीकारने का या उसमें कोई मॉडिफिकेशन की आवश्यकता होगी या उसको पूर्ण रूप से स्वीकारना है इसके ऊपर कैबिनेट निर्णय करेगा उसके बाद आपको इसकी पूरी जानकारी दी जाएगी देखिए अमूमन जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के पूजनीय सरसंघचालक चालक जी बयान देते हैं उसके ऊपर हम कभी दूसरा बयान नहीं देते या उसके ऊपर हम कभी अपना मत व्यक्त नहीं करते क्योंकि हम ऐसा मानते हैं कि वे जो बोलते हैं ये एक प्रकार से दिशा दर्शक होता है उस पर वापस किसी ने अपनी बात को रखना ये हमारे में प्रथा नहीं है सर एक सवाल आप चुनाव प्रचार में जाते हैं कि लगातार खतरे में आ रहा है और दूसरा कांग्रेस अब महाविकास आबाड़ी से अलग से चुनाव लड़ने की तैयारी कर रही है देखिये मैंने बहुत सोच समझ कर ये निर्णय किया था कि अजीत दादा जो हमारे सहयोगी थे हमारे मित्र भी थे हमारे उपमुख्यमंत्री भी थे उनका निधन होने के बाद मैं उसके आगे प्रचार नहीं करूँगा तो मुझे ऐसा लगता है कि एक बार ये निर्णय लेने के बाद उसमें फ़ायदे नुकसान का कोई विषय नहीं होता उस प्रकार से विचार भी नहीं किया जाना चाहिए मुझे लगता है कि जो रिजल्ट आया है उ मैं समाधानी होत्रेस शेवटी काँग्रेसने काय करायचं हा त्यांचा निर्णय आहे अनेक वेळा अशा पद्धतीचा निर्णय घेत असताना असं लक्षात येतं की अशा प्रकारच्या अलायन्सेसमध्ये फायदा होत नाही आहे त्यावेळी अशा प्रकारचा निर्णय कुठलाही पक्ष घेतो मला असं वाटतं की कदाचित काँग्रेसला हे रिअलायझेशन झालं असेल की त्यांनी ज्या प्रकारच्या युत्या केल्या किंवा ज्या प्रकारच्या अलायन्सेस केले ज्या प्रकारची युती केली त्यांनी त्यांचं तेन नुकसान झालं त्यांचा फायदा झाला नाही म्हणून ते निर्णय करत असतील त्यांचा व्यक्तिगत तो निर्णय आहे त्याच्यावर माझी कुठली टिप्पणी नाही मला देखील ही माहिती मिळाली की म्हणजे मला माध्यमातूनच मिळाली मला काही अधिकृत माहिती मिळालेली नाही पण कदाचित आता या ज्या काही सगळ्या घटना झाल्या त्याच्यामध्ये बरा स्ट्रेस हा झालेला असू शकतो त्यांना पण मला विश्वास आहे की त्यांची तब्येत ठीक होईल आणि आमच्या सर्वांच्या प्रार्थनाही त्यांच्यासोबत आहेत आमच्या शुभेच्छाही त्यांच्यासोबत आहेत त्यामुळे निश्चितपणे ते अतिशय नीट बरे होतील गाँव के लिए चुनाव है उसमें भी हार रही है आप जीत रहे हैं आप विकास की बात करते हैं आप मोदी जी की बात करते हैं आप आपके डेवलपमेंट की बात कर रहे हैं विपक्ष की इतनी बुरी हालत क्यों हो रही है क्या विपक्ष देखिए मुझे प्रेंग ऐसा लगता है कि विपक्ष ने जनता के नब्स को समझना छोड़ दिया है अव्वल तो पूरा विपक्ष ये केवल मीडिया में नज़र आता है वो कहीं पर भी ज़मीन पर नज़र नहीं आता लोगों की अपेक्षाओं को समझने का काम विपक्ष ने छोड़ दिया है अपनी अपेक्षाओं को लोगों की अपेक्षा समझना इससे बड़ी भूल राजनीति में कोई नहीं होती इसलिए जो विषयों को वो विषय मानकर लगातार उसके ऊपर बोलते रहते हैं उन विषयों से आम जनता को कोई लेन देन नहीं है जिस प्रकार से बिना कारण के बहुत ही ऊंची राजनीति करते हुए प्रधानमंत्री जी पर वे टिप्पणी करते हैं ये भी जनता को पसंद नहीं है मुझे ऐसा लगता है कि जब तक जनता की नब्ज़ को विपक्ष समझेगा नहीं जनता की बात जब तक विपक्ष करे ना करेगा नहीं और मीडिया से निकलकर जब तक जनता के बीच विपक्ष जाएगा नहीं तब तक वो चुनाव हारता रहेगा था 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 ही अतिशय मला असं वाटतं चिंतेची बाब आहे ज्या प्रकारे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली हा खरोखर एक विकृत अशा प्रकारच्या मानसिकतेचा प्रकार आहे आणि त्याहीपेक्षा त्याच्यावर काही लोकांनी ज्या प्रकारे राजकारण करण्याचा प्रयत्न केला काही लोकांनी त्याच्या सत्यतेत न जाता जाणीवपूर्वक नरेटिव्ह निर्माण करायचा प्रयत्न केला त्या देखील मला दुःख वाटतं की कोणी हे काम केलेलं आहे हे, हे शोधण्यापेक्षा कोणावर तरी ते थोपण्याची इच्छा त्या लोकांमध्ये जास्त दिसते पण आमची मागणी आहे की तिथल्या सरकारने तात्काळ ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याचंही विटंबना केलेली आहे त्यांना शोधून काढावं आणि कडक शिक्षा त्याला व्हावी कर्नाटकचं जे आपण सांगितलं मला आत्ता त्याची पूर्ण माहिती नाही आहे मी जरूर त्याची माहिती घेईन आणि त्या ठिकाणी कुठेही छत्रपती शिवरायांचा किंवा महापुरुषांचा एखादा जर असा पुतळा असेल आणि तो कायदेशीर असेल तर त्या ठिकाणी सरकारने अशा प्रकारची कुठलीही कारवाई करणं हे अयोग्य आहे His Excellency Dr. Patrick Ermini, President of the Republic of Seychelles, Shri Narendra Modi, Prime Minister of the Republic of Bharat, Honorable Ministers, Distinguished Guests, Ladies and Gentlemen, Good Afternoon. I welcome you all to this ceremony where we shall witness exchange of several agreements and MOUs. These documents